विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे अनेक नेते हे शरद पवारांच्या तुतारी चिन्हावरती निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. कोल्हापूरमध्ये समरजित घाटगे असतील किंवा राज्यातील अनेक ठिकाणी अनेक भाजप नेते जे पूर्वी राष्ट्रवादीमध्ये काम केलेले आहेत असे अनेक नेते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असल्याचं दिसून येत आहे. आणि याला अपवाद आता पुणे शहर सुद्धा नाही आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून जी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जी चर्चा सुरू होती ती चर्चा आता थांबलेली आहे. याचं कारण वडगाव शेरीचे माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. ज्यावेळेला वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघाची रचना झालेली होती 2009मध्ये, त्यावेळेस बापूसाहेब पठारे हे पहिल्यांदा आमदार झालेले होते आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांना आमदार होण्यात अपयश आलेलं होतं. परंतु वडगाव शेरीचा जो भाग आहे विधानसभा मतदारसंघ, तिथे त्यांनी अनेक नगरसेवक निवडून आणलेले होते ग्राउंड लेवलवरती आणि मतदारांपर्यंत त्यांनी संपर्क कायम ठेवलेला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस 2014 आणि 2019मध्ये त्यांचा पराभव झाला त्यानंतर ते भाजपमध्ये गेले, राष्ट्रवादीच्या तिकिटावरती जिंकलेले होते. त्यामुळं या निवडणुकीपूर्वी बापूसाहेब पठारे हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सातत्याने सुरू होत्या. याचं कारण वडगाव शेरीमध्ये जे तीन महत्त्वाचे नेते आहेत त्यामध्ये jagdish mulik माजी आमदार असतील, भाजपचे शहराध्यक्ष राहिलेले आहेत, sunil tingre जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीमध्ये आहे आणि बापूसाहेब पठारे हे सुद्धा भाजपमध्ये होते. त्यामुळं एक प्रकारे राष्ट्रवादी शरद पवार गटाला तिथे स्कोप होता. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू होती आणि त्यानंतर आता बापूसाहेब पठारे, त्यांचे पुत्र सुरेंद्र पठारे आणि त्यांच्यासोबतच्या तीन माजी नगरसेवकांनी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सिल्वर ओक या निवासस्थानी प्रवेश घेतलेला आहे. आपण या तिन्ही नेत्यांचं जर समीकरण बघितलं तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये चर्चेत आहेत. पुण्यातील कल्याणीनगर भागामध्ये घडलेलं पोर्शे कार अपघात प्रकरण असेल किंवा jagdish mulik आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामधला सुप्त संघर्ष असेल, त्यामुळे सुद्धा महायुतीमध्ये इथं उमेदवारी कुणाला मिळणार ह्याच्याबद्दलची चर्चा सुरू होती. विद्यमान आमदार sunil tingre यांनाच तिकीट मिळावं यासाठी अजित पवार सुद्धा त्यांचं राजकीय वजन वापरतायत, तर दुसरीकडे jagdish mulik यांनी सुद्धा भाजपला म्हणजे आता त्यांच्या पक्षाला तिकिटाची मागणी केलेली आहे. आणि अशा वेळेस जुना कार्यकर्ता, जुना सहकारी शरद पवारांनी सोबत घेतलेला आहे, जो 2009मध्ये पक्षाच्या तिकिटावरती आमदार झालेला आहे. त्यामुळं आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ ज्याच्यावरती भाजपने सुद्धा दावा ठोकलेला होता, या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये निवडणूक आणि सामना होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्थात jagdish mulik याच्यावरती काय निर्णय घेणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु राज्यात ज्या पद्धतीने भाजपचे नेते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतायत यावरून सुद्धा आता राजकीय चर्चा उधाण आलेलं आहे. वडगाव शेरीमधील या घटनेवरती आणि bapu pathare यांच्या पक्षांतरावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.